असं घडो नातं तुझ्याशी जुळावं. देव करो असं घडो नातं तुझ्याशी जुळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. देव करो असं घडो तुझं नातं तुझ्याशी जुळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. तुला वाटलंही खोटं किंवा वाटलंही खरं, वाट बघत या तुझी येड्यावानी माझं घर. वाट बघता बघता घर थकून गेलया. वाट बघता बघता घर थकून गेलया. माझ्या वाणी माझं घर फार सुकून गेलया. घरातल्या माणसानं का ग घराला छळावं, तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. घरापुढं अंगणात गोड्या पाण्याचा ग आड, वर आडाच्या बाजूला गोड उंबराचं झाड. उंबराच्या झाडावर खोपा चिऊ चिमण्यांचा, त्यात रोज चाले खेळ चिमुकल्या पाहुण्यांचा. खोप्यातल्या पिलावानी कुणी घरात खेळावं, तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. तुझ्या माग माझी वाट रोज धावते पळते. तुझ्या माग माझी वाट रोज धावते पळते. जिथं जिथं वळते तू वाट तिथंच वळते. माझ्या वाटेचं पळण तुझ्या वाटेला कळू दे. माझ्या वाटेकडे आता तुझ्या वाटेला वळू दे. रोज माझ्याच वाटेनं किती पळावं पळावं, तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. रोज एकटी राबते घरामध्ये माझी माय. रोज एकटी राबते घरामध्ये माझी माय. भात बेसन भाकर तिचं बनवते चाय. तवा मला बी वाटत यावं तुझ्या वाणी कोणी. तवा मला बी वाटत यावं तुझ्या वाणी कोणी. रोज सकाळी उठून यावं अंगणाला मिळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. माझी चिमुकली रोज म्हणतात गोड गाणं. माझी चिमुकली रोज म्हणतात गोड गाणं. दादा गोरी गोरी पानं, छान वहिनी एक आण. त्यांची मागणी ऐकून थोडं गालात हसतो. त्यांची मागणी ऐकून थोडं गालात हसतो. हसवून त्यांना मीही तालात फसतो. हसा हशीन मी त्यांना किती दिवस टाळावं, तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. रोज पाहतो मी स्वप्न तुझ्या माझ्या वरातीचं. रोज पाहतो मी स्वप्न तुझ्या माझ्या वरातीचं. माझं तुझं नातं आहे जणू तांब्या परातीचं. पण परातीचा घास आणि तांब्यातलं पाणी तुझ्या नाजूक हातानी कधी पाजशील राणी. खाण्यापिण्यापासून मला तू किती ग सळावं, तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. पुरे झालं सखी आता खूप झाले तुझे लाड. पुरे झाले सखी आता खूप झाले तुझे लाड. तुझा होकार नकार आता पत्रामध्ये धाड. कधी येशील तू सांग पक्की तारीख आणि वेळ. कधी येशील तू सांग पक्की तारीख आणि वेळ. सोक्ष मोक्ष शेवटचा उगा खेळू नको खेळ. मीच कितीदा सांगावं थोडं तुलाही कळावं. मीच कितीदा सांगावं थोडं तुलाही कळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. देव करा असं घडो नातं तुझ्याशी जुळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. तुझं आयुष्य भविष्य माझ्या घराला मिळावं. धन्यवाद.